परंतु या वार्ड नंबर तेरामध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आज तसं जर बघायला गेलं तर प्रत्येक वार्डामध्ये दोन, तीन, चार अशा पद्धतीचे इच्छुक उमेदवार देखील आहेत आणि आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी वार्ड नंबर तेरा मधील कोल्हे गटाचे इच्छुक उमेदवार आपण म्हणूया, यांच्या वार्डामध्ये नेमकी कोणत्या समस्या आहेत, ते कोणत्या समस्येवरती या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत, त्याचबरोबर त्यांना तिकीट मिळेल का, निर्णय कसा होणार आहे, तिकिटावरती काय चर्चा होते आहे, या सर्व प्रश्नांची उकल या ठिकाणी बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. अ, मूलभूत ज्या सुविधा आहेत किंवा समस्या आहेत नागरिकांच्या, त्या संदर्भात तुम्ही चर्चा करणार आहात.
माझं नाव अल्ताफ मोतिका पठाण, प्रभाग क्रमांक तेरा, प्रभाग क्रमांक तेरामध्ये राहतो मी. आणि तिथली जे समस्या आहे ते गटरीचे गटरीचे असो किंवा रस्त्याचे रस्त्याचे असो, पाण्याचे, अजून भरपूर असे लाईट वगैरे जे अंधारात राहते ते लोक, लाईटाची सुविधा नाही आहे, असे भरपूर पैकी समस्या माझ्या भागात आहे जे अपूर्ण आहे अजून. या ह्या मुद्द्यावर आपल्याला निवडणूक लढवायची आहे. आणि परंतु का हे प्रभागामध्ये माझे जे अक्सा ग्रुपचे जेवढे कार्यकर्ते आहे त्यांचा आग्रह आहे आणि प्रभागामधले जनतेचा पण आग्रह आहे का हे हे निवडणूक तुम्ही लढवावी म्हणून
म्हणजे जनतेच्या विश्वासावरती तुम्ही निवडणूक लढवणार आहात.
जनतेच्या विश्वासावरच लढवणार आहे.
पण मला एक प्रश्न पडलेला आहे, अजून तर तिकीट तुमच्याकडे फायनल नाही आहेत, लोकांच्या अजून चाचपण्या चालू आहेत, उमेदवारी निश्चित नाही आहेत. मग माझे आमदार स्नेहलता कोल्हे असतील, बिपिनदादा कोल्हे असतील किंवा विवेक भैया असतील युवा नेते, हे आपल्या तिकीट देतील याच्यावर तुम्हाला काय वाटतं नेमकी?
नेमकी आम्हाला माजी मंत्री शंकरराव कोल्हे साहेब यांच्यापासून माझे आजोबा पण काम करत होते त्यांच्यासोबत, आणि आतापर्यंत बिपिन दादा असो, आमदार स्नेहलताताई बिपिन दादा कोल्हे असो, विवेक भैया कोल्हे असो, यांचे म्हणजे चौथी पिढी आमची आहे, तर ते कोल्हे परिवार संघ आम्ही काम करतो आहोत. आणि आम्हाला
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की एकनिष्ठ असल्यामुळे तिकीट मिळणारच आहे, कन्फर्म आहे,
एकनिष्ठ म्हणजे आम्हाला विश्वास हा आहे का विवेक भैया आमची चौथी पिढी असल्यामुळं आणि एकनिष्ठेने आम्ही काम करतोय त्याबद्दल आम्हाला शंभर टक्के असं खात्री आहे का विवेक भैया आम्हाला न्याय देतील.
निश्चित न्याय देतील तुम्ही म्हणता, हा पण विश्वास आहे. पण मला एक प्रश्न पडलेला आहे, समजा भैया म्हटलेच की भाई तुम्ही तेरामध्ये थांबा, तर मग
हो हो, तर आम्ही विवेक भैयाचा जे आदेश येईल, कोल्हे पार्टीचा जे पण आदेश येईल आम्हाला, त्याचा आम्ही शंभर टक्के पालन करणार आहे.
हे तर शंभर टक्के आम्हाला भैयांची खात्री आहे, कारण की आम्हाला तर हा विश्वास आहे का विवेक भैया कोल्हे आम आमच्या कुटुंबाला नक्की शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे.
निश्चितच हे होते तेरा नंबरचे इच्छुक उमेदवार. यांनी सांगितलं की विवेक भैया आम्हाला किंवा कोल्हे कुटुंब जे आहे हे आम्हाला न्याय देणार आहेत, आम्हाला तिकीट देणार आहेत, उमेदवारी ते घेतल्याशिवाय माघार घेणारच नाहीयेत असंही त्यांनी सांगितलेलं आहे. पण विशेष त्यांनी एक मुद्दा तुमच्या लक्षात आणून देतोय की प्रभागामधील मूलभूत ज्या समस्या आहेत, पाण्याच्या असतील, लाईट असेल, महिलांच्या असतील, अनेक प्रश्नांवरती त्यांनी या ठिकाणी उकल आपल्या समोर मांडली आहे. आणि लोकांच्या विश्वासावर, जनतेच्या विश्वासावर, वार्डातील जनतेच्या भरोशावरती मी विवेक भैयांकडे जाणार आहे किंवा स्नेहलताताई कोल्हे ज्या माजी आमदार आहेत त्यांच्याशीही मी भेटणार आहे, त्याचबरोबर बिपिन दादा असतील, अर्थात कोल्हे कुटुंबियाशी मी चर्चा करणार. एवढी सुटसुटीत त्यांनी सांगितलेलं आहे की मला या वार्डाच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी उमेदवारी हवी आहे. तर प्रेक्षक निश्चित आपण बघूया की विवेक भैया कोल्हे असतील किंवा कोल्हे कुटुंब असेल, या वार्ड नंबर तेरा मध्ये त्यांना उमेदवारी देतील का? त्यामध्ये विशेष त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही स्वर्गीय माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब जे होते त्यांच्यापासून आम्ही कार्यकर्ते आहोत, आमच्या चार पिढ्या या ठिकाणी गेलेल्या आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर एकनिष्ठ आहोत आणि या एकनिष्ठतेच्या जोरावरती, जनतेच्या भरोशावरती आम्हाला उमेदवारी मिळणार असल्याचा ठाम विश्वास या ठिकाणी त्यांनी व्यक्त केला आहे. बघूया अशाच पद्धतीने नवनवीन उमेदवारांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत, कोणत्या वार्डामध्ये कोणती समस्या आणि कोण कशा पद्धतीने तिकीट मिळवण्यासाठी, उमेदवारी मिळवण्यासाठी धावपळ करत आहे, यासाठी पुन्हा पुढील सत्रापर्यंत थांबूया. नमस्कार.